shreeswamisamarth. मी प्रांजली. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 3 उपाय सांगणार आहे. यापैकी जे 2 उपाय आहेत ते बऱ्याच वर्षापासून मी स्वतः करते आणि आजही ते आजमावते. आजही माझ्या घरातल्यांच्या म्हणा किंवा माझ्याजवळ पर्समध्ये, खिशामध्ये किंवा घरामध्ये कुठे या ज्या वस्तू आहेत ना त्या ठेवलेल्या आहेत. आणि हे म्हणजे आपली आजी पणजी, गावाकडे जी मोठी मंडळी आहेत ते खूप जुन्या काळापासून या ज्या 2 गोष्टी आहेत ना त्या सांगतात. आणि तिसरी एक वस्तू सांगणार आहे, ती म्हणजे आपल्या बर्थ डेटनुसार 2 वस्तू ज्या आहेत त्या एकत्र करून आपल्याला ठेवायच्या आहेत. त्या कशासाठी? तर नवग्रह शांतीसाठी. बऱ्याच जणांना बघा आपली कुंडली माहीत नसते किंवा आपली जन्मतारीख माहीत नसते. आयुष्यामध्ये खूप अडचणी आहेत, खूप संकट आहेत. मग कोणता ग्रह माझा सकारात्मक आहे किंवा कोणता ग्रह नकारात्मक आहे या गोष्टींची तुम्हाला जास्त माहिती नाहीये किंवा तुम्ही कुठून असं माहिती करून घेऊ शकत नाही, तशी परिस्थिती नाहीये. तर अशा वेळेमध्ये तुम्ही ह्या 2 वस्तू जर आपल्या कायम जवळ ठेवल्या तर तुमचे जे नवग्रह जे आहेत ते बॅलन्स राहतील. नवग्रह शांतीसाठी किंवा ते बॅलन्स राहण्यासाठी तुम्हाला कोणतेही यंत्र किंवा नवग्रह यंत्र किंवा कोणत्याही वस्तू किंवा कोणतेही मंत्रस्तोत्र करण्याची गरज नाही. याने तुमचे नवग्रह जे आहेत ते बॅलन्स राहतील आणि त्याचा सकारात्मक प्रभाव अगदी काही दिवसांमध्ये तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये दिसायला लागेल. आणि दुसऱ्या ज्या 2 वस्तू आहेत तर त्या नकारात्मक शक्ती जी असते, नजरदोष, बाधा, या ज्या गोष्टी आहेत याच्यापासून तुमचं म्हणजे ज्याच्याजवळ या वस्तू आहेत त्यांचं कायम संरक्षण करेल. आपल्यापैकी बरेच जण ताई व दादा असे असतात बघा की त्यांना सारखी सारखी नजरदोष किंवा बाधा या गोष्टी होतात अगदी सहजपणे. मागे मला कमेंट पण आली होती एका ताईची, त्या ताईंच्या मुलीची आली होती की माझ्या आईला सतत असा त्रास होतो वगैरे. तर ह्या गोष्टी तुम्ही जवळ ठेवल्या तर 100% तुम्हाला रिलीफ मिळेल, फरक जाणवेल. आणि ह्या ज्या गोष्टी असतात ना बघा, आपल्याला जर एखादी गोष्ट माहीत नसेल तर आपण कोणत्याही गोष्टीची खरं किंवा खोटं म्हणून टिंगल उडवायची नसते. कारण या ज्या गोष्टी असतात ना, ज्याच्यावर बेततं, ज्याच्यावर येतं त्याला स्वतःला म्हणजे कळतं की ह्या त्रास काय असतो. आणि आजकाल तर एवढी भामटी लोकं निघाली आहेत ना की यातून बाहेर काढायचं म्हणून पैसे घे, हे घे, ते घे, लोकांचा म्हणजे पैशानेही जातात आणि हा जो त्रास आहे तो दूर सुद्धा होत नाही. त्याच्यामुळे आपल्याला जर कोणाचं चांगलं करणं होत नसेल तर आपण कोणाचं वाईट सुद्धा करू नये. असे कोणी लोक वगैरे असतील तर अरे काय हा मूर्खासारखं करतोय, नाटकं करतोय किंवा असं काहीही म्हणू नका. याने समोरच्याला जो त्रास होणार आहे, जे काही होणार आहे ते तर त्याला होणारच आहे, पण तुम्ही स्वतःहून तुमचे कर्म जे आहे ते खराब करताय असं दुसऱ्यांना नावं ठेवून त्याच्याबद्दल पूर्ण माहिती नसताना सुद्धा. आणि असं नाही की समोरचा म्हणतोय मला हे बाधा वगैरे, नजरदोष हा त्रास आहे, निगेटिव्हिटीचा त्रास आहे आणि तुम्हाला वाटतं की नाही नाही हा काही नाही, तुम्ही खूप शिकलेले आहात, उच्च शिक्षित आहात. पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही बरोबर आहात आणि समोरचा व्यक्ती जो आहे तो चुकीचा आहे. प्रत्येक जण आपल्या जागेवर बरोबर आहे, फक्त फरक एवढा आहे की प्रत्येकाची विचार करण्याची क्षमता जी आहे ती वेगळी आहे, प्रत्येकाचे विचार वेगळे आहेत. इथे कोणीच चुकीचा नाहीये किंवा कोणीच बरोबर नाहीये, प्रत्येकाचे विचार वेगळे आहेत. फक्त शिक्षण घेतलं आणि मोठं झालं म्हणजे मला खूप कळालं, मी खूप हुशार असं नाही. ही बेसिक गोष्ट लक्षात घ्यायची की प्रत्येक जण आयुष्यामध्ये भलेही तो काही करत असेल तो त्याच्या जागेवर योग्य आहे, फक्त फरक एवढा आहे की त्याचे विचार वेगळे आहेत आणि आपले विचार वेगळे आहेत, ते मॅच होत नाहीयेत. बाकी चुकीचा बरोबर असं काहीही नाही. तर सगळ्यात पहिलं बघा, मी तुम्हाला बर्थ डेट नुसारचं सांगते आणि त्याच्यानंतरच्या पुढच्या २ वस्तू ज्या मी स्वतः आजही म्हणजे त्याचा वापर करते त्या सांगते. तर तुमच्या बर्थ डेट नुसार तुम्हाला तुमची जन्मतारीख माहिती असणं सुरुवातीला गरजेचं आहे. आता तुमची जन्मतारीख जी आहे त्यानुसार तुम्हाला काळे मिरे घ्यायचे आहेत. जे काळे मिरे आपल्या किचनमध्ये, स्वयंपाकामध्ये, खडे मसाल्यामध्ये असतात बघा काळी मिरी. तर काळी मिरी तुम्हाला तुमची जन्मतारीख जी आहे, जसं की आता तुमचं जन्मतारीख आहे 7, तर तुम्हाला 7 काळी मिरी घ्यायची आहेत. तुमची जन्मतारीख आहे 25, तर तुम्हाला काय करायचं आहे 5 + 2 म्हणजे 25 म्हणजे काय 2 + 5, तर 2 + 5 किती झाले 7, तर तुम्हाला 7 काळी मिरी घ्यायची आहेत. तुमची जन्मतारीख आहे 30, तर 3 + 0 म्हणजे 3, तुम्हाला 3 काळी मिरी घ्यायची आहेत. तुमची जन्मतारीख आहे 5, तुम्हाला 5 काळी मिरी घ्यायची आहेत. तुमची जन्मतारीख आहे 11, तर तुम्हाला 1 + 1 म्हणजे 2, 2 काळी मिरी घ्यायची आहेत. आता कमेंटमध्ये हे विचारू नका, आपली बर्थडे डेट टाकू नका की माझी एवढी आहे मग किती घेऊ किती घेऊ. मी तुम्हाला खूप सारे एक्झाम्पल देऊन सांगितलेलं आहे. परत थोडासा व्हिडिओ मागे घ्या, समजून घ्या किती घ्यायची आणि त्यानुसार घ्या. हे समजलं? तर तुमची जन्मतारीख जेवढी आहे तेवढी तुम्हाला काळी मिरी घ्यायची आहे आणि थोडीशी बडीशोप घ्यायची आहे, अगदी म्हणजे अर्धा चमचा किंवा 5 चिमूट बडीशोप घ्यायची आहे. बडीशोप ना भाजलेली ना मीठ लावलेली किंवा त्याच्यामध्ये धनाडाळ असेल, तीळ असेल, असं मिक्स आहे, मुखवास आहे तसं घ्यायचं नाही. जी दुकानामध्ये, किराणा दुकानामध्ये आपल्याला बडीशोप मिळते हिरवी, ना भाजलेली ना मीठ लागलेली, ती घ्यायची आणि ती 5 चिमूट किंवा अर्धा चमचा 1 चमचा घ्यायची. त्याच्यामध्ये जन्मतारखेनुसार काळी मिरी जी आहे ती ठेवायची आहे. एक पेपर घ्यायचा ज्याच्यावर लाइनिंग नाहीये, जो आपला ड्रॉइंगचा वगैरे पेपर असतो ना तो घ्यायचा थोडासा तुकडा, त्याच्यामध्ये हे टाकायचं, याची पुडी बांधायची तुमचे जे कुलदेव असतील किंवा तुम्ही ज्याही गुरुला ज्याही देवांना मानता तर तुमच्या उजव्या हातामध्ये ही पुडी ठेवायची आणि त्यांचा टायमिंग लावून, ना माळेची गरज ना काही कुठं, असं टायमिंग लावा की 5 मिनिटं 10 मिनिटं किंवा तुम्हाला वाटेल तेवढा वेळ त्यांचं जे मंत्र असेल त्यांचं नामस्मरण करायचं आणि त्यांना विनंती करायची की तुमच्या आयुष्यामध्ये ज्या अडचणी आहेत, संकटं आहेत त्यातून मार्ग निघू द्या आणि तुमचे जे नवग्रह आहेत त्यांचा जो निगेटिव्ह प्रभाव तुमच्या आयुष्यावर पडत आहे तो दूर होऊन तुमची सगळी अडलेली कामं आहेत ती पूर्ण करू द्या. कारण प्रत्येक गोष्टीमध्ये इंटेन्शन महत्त्वाचं असतं. मी फक्त तुम्हाला सांगितलं की ह्या वस्तू जवळ ठेवा, तुम्ही घेतल्या आणि जवळ ठेवल्या त्याचा प्रभाव पडणार नाही, कारण त्या वस्तूंना तुम्ही इंटेन्शनच दिलेलं नाहीये की ती वस्तू तुमच्यासाठी, त्या वस्तूला काय काम करायचं आहे. त्याच्यामुळे इंटेन्शन स्ट्रॉंग द्या आणि ही वस्तू आपल्या जवळ ठेवा. पुडी बांधून जी आहे ती तुमच्या खिशामध्ये, तुमच्या लॅपटॉप बॅगमध्ये, तुमच्या पर्समध्ये कायम तुमच्या जवळ ठेवा. याचे तुम्हाला खूप सकारात्मक प्रभाव जे आहेत ते बघायला मिळतील. आता हे बदलायचं कधी, जेव्हा तुम्हाला कधी वाटलं की हे खराब झालेलं आहे वगैरे, हे तुम्ही प्रवाहित करा, सेम परत हे तुमच्या याच्यानुसार ह्या 2 वस्तू मिक्स करा आणि जवळ ठेवा. यासाठी कोणताही वार वगैरे काही नाही, ज्या दिवशी करताय, ज्या दिवशी व्हिडिओ बघताय त्या दिवशी केलं तरीही चालेल. आणि सकाळच्या वेळेस, सकाळी स्नान वगैरे झालं की त्यावेळेत हे जे काम आहे ते आपल्याला करायचं आहे. आता पुढची वस्तू आहे 2 नंबरची, ती म्हणजे बिबवा. बिबा बघा, जे आपण जेव्हा शेतात, रानात असं डोंगराळ भागात जातो ना, तिथे बिब्याचं झाड असतं बघा. आणि हा जो बिबा आहे जिथे पूजा साहित्य मिळतं तिथे सुद्धा तुम्हाला इझिली मिळून जाईल, किंवा जिथे आयुर्वेदिक वगैरे दुकानं असतात तिथे सुद्धा हा मिळून जातो. पण आमच्याकडे ना, आमच्या गावाला असं शेतात वगैरे मिळून जातात, तर माझ्याकडे गावाकडून आणलेलाच आहे. तर हा जो बिबवा असतो, मी तुम्हाला पिक्चर देण्याचा साईडला याच्या स्क्रीनवर देण्याचा प्रयत्न करेल. तर हे बिबा जो आहे तो तुम्हाला एखाद्या काळ्या कपड्यामध्ये बांधून तुमच्या खिशामध्ये, तुमच्या पर्समध्ये किंवा तुमच्या लॅपटॉप बॅगमध्ये ठेवायचा आहे. हा बिबा जो आहे तो असाच घेऊन अखंड तुमच्या खिशात अंगाला स्पर्श होईल असा ठेवायचा नाही, कारण बिबा हा उतत असतो. उतत असतो म्हणजे त्याचे चट्टे वगैरे खाज येणं, मग त्याचा तुम्हाला त्रास होऊ शकतो. त्याच्यामुळे बिबा जवळ ठेवताना कधीही असा ठेवायचा नसतो, तो एका काळ्या कपड्यामध्ये बांधा किंवा तो एका पेपरमध्ये त्याची पुडी बांधा आणि तो जवळ ठेवा. याला कोणताही मंत्र स्तोत्र वगैरे काही नाही, फक्त बिबा जो आहे तो जवळ ठेवा, शरीरापासून दूर ठेवा, कारण तो उतत असतो. परत एकदा सांगते, आणि तो जवळ ठेवा. याच्याने जे आपली आजी पणजी जे जुने लोक आहेत, अगदी म्हणजे पूर्वीपासून हा चालत आलेला जो ग्रामीण भाग आहे तिथे हे केलं जातं. आता सिटीमध्ये वगैरे मला माहित नाही, पण आमच्या तिकडे ग्रामीण भागामध्ये ना खूप पूर्वीपासून हे केलं जातं. याने म्हटलं जातं की निगेटिव्हिटी जी आहे त्याचा त्रास कमी होतो. आणि बऱ्याच जणांना सतत नजरदोष, घराच्या बाहेर गेले की असं तसं तसं, हे खूप प्रमाणामध्ये त्रास कमी होत आहे, याचा अनुभव तुम्ही स्वतः घ्याल.
आणि आता पुढची वस्तू म्हणजे ते आहे, याच्यासाठी एखादी छोटीशी चांदीची डब्बी तुम्हाला घ्यायची आहे. खूप मोठी नाही, सोन्या चांदीच्या दुकानामध्ये अगदी स्वस्त तुम्हाला खूप छोटीशी म्हणजे गळ्यामध्ये बांधण्याची ताबीज असते ना बघा, त्याच्यापेक्षाही छोटीशी अगदी पत्र्याची हलकी मिळते, ती चांदीची डब्बी घ्यायची आहे. आणि तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे हनुमानजींचं मंदिर असेल, मारुतीरायाचं मंदिर असेल तिथे जायचं आहे. आणि तिथे जे गुरुजी वगैरे किंवा त्या मंदिराचं केअर करणारे वगैरे जे असतात तर त्यांना सांगायचं आहे की हनुमानजींच्या पायाचा थोडासा जो शेंदूर आहे तो काढून द्या. ते तुम्हाला हनुमानजींच्या पायाचा थोडासा शेंदूर काढून देतील, तो तुम्हाला या डब्बीमध्ये घ्यायचा आहे आणि ही डब्बी कायम आपल्यासोबत ठेवायची. हा म्हणजे हनुमानजींची कृपा, साक्षात हनुमानजींचा आशीर्वाद आपल्यासोबत आहे. जी काही निगेटिव्हिटी असेल, नकारात्मक ऊर्जा असेल, शत्रूचा त्रास असेल, ॲक्सिडेंट वगैरे सतत होत असतील, सतत कोणती कामं तुमची पूर्ण होत नसेल, शत्रूचा त्रास असेल, सगळ्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या हळूहळू कमी होताना तुम्हाला बघायला मिळतील. कायम हे जे आहे ते आपल्या जवळ ठेवायचं. फक्त कुठे तुम्ही कोणी वारल्यानंतर वगैरे तिथे जाताय तर तेव्हा आपल्या सोबत न्यायचं नाही, घरामध्येच हे ठेवायचं आहे. बाकी कायम तुमच्या पर्समध्ये, खिशामध्ये, तुमच्या लॅपटॉप बॅगमध्ये किंवा तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या वरी, चौकटीच्या वरी, आतून आपल्या घरातून चौकटीच्या वरी तुम्ही ठेवू शकता. निगेटिव्ह शक्तींपासून तुमच्या घराचं संरक्षण होऊ शकतो. हा खूप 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 प्रभावशाली उपाय आहे. मी स्वतः सुद्धा आत्ता सुद्धा माझं जे म्हणजे मुख्य प्रवेशद्वार म्हणा किंवा पर्समध्ये म्हणा, मुलीच्या स्कूल बॅगमध्ये म्हणा, ही जी वस्तू आहे ना ही ठेवलेली आहे, ही खूप प्रभावशाली आहे. सगळी निगेटिव्हिटी जी आहे ती दूर करते आणि सकारात्मकतेने जे आहे ते आपल्या मनामध्ये म्हणा, आपल्यामध्ये म्हणा, सकारात्मकता आपल्याला दिसू लागते. श्री स्वामी समर्थ.